काय बोलत होती? हा, कालचा बदला, कल का बदला, ये हुई बात.
बाहेर बाहेर इकडे इकडे बाहेर. तुम्हाला
Everyone, welcome to my new vlog. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही बरे असतील. आज माझ्या बारक्या भावाचं लग्नाचा वाढदिवस आहे, तर आमच्या घरात तयारी चालू आहे. माझा भाऊ कांदा कापतोय, हे बघा किती फास्ट फास्ट.
भावाची बायको, भावाची बायको काय करते बघ.
आणि भावाची बायको इथं बसून हे बघा कसे तोंड लपून लॉलीपॉप खाते. हे बघा, हे बघा, नवरा काम करतोय आणि बायको बसून राहिली आहे. चिकनचं कालवण, कांदा वगैरे फ्राय होतोय, सर्व तिनेच केले. छोटी आणि ही मोठी. हे बघा, ही लपते बघा अशी. हे बघा, एवढा पसारा पडलेला आहे घरामध्ये, सॉरी घरात बोलते, किचनवरती. तर आता पूर्ण जेवण वगैरे झाल्यावरती पूर्ण क्लीन करणार. मोश काय करते तू? तुझ्या हातात काय दाखव, दाखव हातात काय लवकर. नाही अरे मी तुझे पीठ मागते, दे पीठ, पीठ दे, दे पीठ. हातात काय आमोश? ए सोनू, आमोश, अरे आमोश. तर गाईस ह्याचा लॉलीपॉप मी खाते बघा, है ना? तुझे लॉलीपॉप कोण खाते? आत्तू खाते ना? हाँ. बार बार ये दिन आए, बार बार ये दिल गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy anniversary to you,
Happy anniversary
to you.
झालं.
Congratulation. ठीक आहे,
सर्वांना thank you, thank you, खूप खूप तुमचे आभार. माझ्या मोठ्या बहिणीचे मी खूप आभार मानतो.
जरा आवाज मोठा काढा.
तिने मला इथं बोलवले आणि सरप्राईज दिली मला, त्यासाठी खूप तिचा मी आभार मानतो. Thank you, thank you Dolly.
वा गाईस, परत ना आम्हाला भेटायचं सर्वांना, कारण की हिचा बड्डे आहे आणि हिचा बड्डे जेव्हा असणार ना तेव्हा मी असणार माझ्या भावाच्या घरी, है ना? आणि आम्ही येऊ, ही मला बोलतो नको येऊ, जातो तू नको येऊ. माझी मोठी बहीण तिला बोलतो तू या, तू मला बोलतो मला नको येऊ, है ना? नको येऊ मी. गिफ्ट काय आणू तुला?
लवकर सांग.
सायकल पण आण. तर गाईज, बर्थडेवर बर्थडे आहे भरपूर आणि भरपूर कार्यक्रम तुम्हाला बघायला भेटेल आमच्या घरामध्ये. काय बोलली? जरा पुढे येऊन बोल. पुढे ये, पुढे ये. काय इथे ये ना, ये ना. ही बघा
भाऊजींनी लास्ट टाइम माझ्या बर्थडेला, फर्स्ट बर्थडे होता माझा तेव्हा
अशी रीते.
काय?
कसं सगळं तोंड भरवलं होतं त्यांनी.
हा कसं बनवलेलं?
कॅमेऱ्याच्या मागून जाणे कुठे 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 जा म्हणते.
अरे लॉक केलं तिथे.
बघ ना, ए इथं बघ बोलते कशा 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 कशा.
अरे 2 मिनिटं बोल ना.
ए नाही काय करत प्रार्थना गेले, ये चल. तर गाईस, केक वगैरे कट केलंय आणि प्रार्थना पळून गेली, लपून बसली आहे. काय माहिती जाते का नाही घरी, माहित नाही.
प्रार्थना वहिनीला आम्ही केक चारूनच राहणार आज.
प्रार्थना वहिनीला आम्ही केक
प्रार्थना वहिनी बाहेर आहो, प्रार्थना वहिनी.
बाहेर आहो. ये ना ते जेवायला. प्रार्थना ये बाहेर. नाही प्रार्थना, भाऊजी गेले, ये. म्हणते तू आवाज येतो, जायचं ना?
प्रार्थना चल.
प्रार्थना, टाइम होतो, मी हाय ना, बोलली तर ऐकत जा. बघ.
गेले, बाहेर गेले.
गेले भाऊजी गेले, मी हाय ना. तुला माझा विश्वास आहे ना? हा.
ये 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 ये, मला कधी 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 कधी.
प्रार्थना ऐक तरी, मी हाय ना. बघ ना मी, बघ, हे बघ, हे बघ, बस विश्वास कर माझ्यावरती.
अरे हिला पकडी.
Come, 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 come. लवकर या, लवकर या हो. केक तरी द्या, केक द्या, केक द्या, केक.
केक घेऊन या, केक घेऊन या. आम्ही दरवाजा ओपन केलं या.
त्यांच्या काय बोलायची पाठीवर पण
जावा, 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 जावा.
काय बोलत होती? हा, कालचा बदला.
बाहेर ये, बाहेर इकडे.
ये होईना.
कल का बदला ये हुई बात.
ये होईना बा.
प्रेमाने खा बघ.
ये.
ये ए. अरे अरे, बस बस, कालचा बदला फेशियल बस झाला. अरे बस बस. ही बघ, ही किती खुश होते.
Wow, very nice.
ही बघ, ही किती खुश होते.
फेशियल केलं आज, भाऊजींनी फेशियल केलं.
ना.
काय बनवलं?
चिकनचं कालवण आणि भात हे केलंय कृतीने. कृती ये. कृतीने पूर्ण जेवण केलंय आणि पूर्ण व्यवस्थित. मगाशी मी टेस्ट करून बघितलं, खूप छान झालंय, है ना कृती? तर आता मी जेवतोय, जेवण घेतो मस्तपैकी. तुम्ही पण या जेवायला. आणि हे बघा, वरून किती छान तरी आली आहे, है ना तेलाची, मस्त एकदम. आणि सुगंध पण भरपूर छान येतो एकदम.
पण येत नाही इथपर्यंत काय बोल.
हो हो, तुम्ही दोघं भाऊ भाऊ आहे समजतं आम्हाला, पण जेवण तरी घ्या.
बहुत भाईचारा होता है.
फिर बहुत.
काहीतरीच जास्त.
लग्नाच्या मंडपात काय करतील मग हे?
यांनी बोलला गेला भात होता.
इकडे आ,
नाही, ह्यांना नाही, घरातल्या दोन.
काय मग मामा लोक, तुम्ही काय बोलत आहे तुमच्या?
खर्च बोलतोय ना मी, खर्च बोललो ना.
काय तू मजा येते का नाही? जेवण कसं झालंय?
मस्त.
मी अजून खाते.
बहुत बढ़िया.
मस्त झालंय भात एकदम कालवण मस्त एकदम झणझणीत. आणि मी आता खाणार आहे कारण की मी फूड लवर आहे. Food food.
Food food.
मटणासंगत हड्डी पण खाणारी फूड लवर.
सोबत लिंबू, कांदा.
खामोश. अरे ह्याला बघ जरा, ह्याला पण फोकस करा.
काय इतका जवळून दाखवताय तुम्ही?
ह्याच्याकडे पण जरा फोकस करा.
काय केलंय हे? कोण बघितलं?
ए डाकू,
ए, काय केलं? डोरेमॉन दिसतोय.
काय केलंय
पडला.
हे? काय केलं तू?
हम्म?
हे बोला.
काय केलं?
मस्त आलं कृती.
खामोश खामोश झाला आता.
छान झालं, एक नंबर.
तुझ्या बापाला समजत नाही का? मांडी घेऊन बसलाय आणि पोराला बघत नाही, काय नाही. हा,
त्याचा आईने भात बनवलाय म्हणून त्याला खूप आवडलाय, म्हणून तो खात चाललाय, खात चाललाय आणि अर्धा खाली पाडला.
एवढा आवडलाय की तो दादीला पण चालायला लागलाय.
हा, तो असंच करतो, घरी पण असंच करतो, भात घेतो आणि सगळ्या खालीच पाडतो.
व्हेरी गुड. जात ना केक बनवली तसं भात बनवू
आम्हाला जेवण निघायचं आहे आता.
तुला बनवू तुला?
<laughs> नको, हा बोलते ती.
हम्म. हम्म. आत्या आत्या.
हा, त्या डुबकी मारशील, त्या डुबकी मारशील.
ह्याच्यात काय? नाही, मला हे द्या हो, पळी द्या. हो, भात देऊ.
याच्यात नाही मला.
त्याला डुबकी मारेल, भेटणार पण नाही आपल्याला, दिसणार पण नाही कालवण पडलं तर. तर काही चालली लोक, माझे भाऊ आणि माझे भाऊजे चाललेत.
बाय कर रमोश, बाय. इथं बाय कर, बाय.
तुम्ही लोक उद्या शाळा आहे आणायची माझ्या, म्हणून चालले आहे ना.
बाय.
अनु, शाळा आहे ना तुझी?
पप्पी द्या आत्याला.
हा, मी गेला बड्डेला.
दिली पप्पी. पप्पी दिली.
मी शाळा आहे म्हणून चालले, नाही तर नाही गेले असते, है ना अनु? तरी आम्ही भेटू परत.
आत्याला द्या आत्याला.
हा काय आमू, पप्पी दे, पप्पी दे.
आई, पप्पी दे तो. बाई.
मस्ती करू नका.
पप्पी दिली त्याला.
आरुष पण चाललाय.
चोरी करून घेऊन
पादे.
हे जो चेहरा आहे, माझा चेहरा बघा, सेम आहे. ए आज तुला पप्पी दे, पप्पी दे.
सेम आहे. आतुला पप्पी दे, पप्पी दे, पप्पी दे.
ले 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 ले.
तर हे आराध्याला आता एवढ्या रात्री
चालली हिला पण घेऊन चालली.
आईला पण घेऊन चाललो आहे की आराध्या तुला हे मामाकडून छोटस.
घेऊन चालली. अगं कशाला, अरे कशाला, अगं
राहू दे, राहू दे, राहू दे, लहान आहे ती. एवढ्या रात्री कुठे काय चॉकलेट भेट?
आपण चाललोय, कामाला जायचंय.
नाही नाही, चॉकलेटसाठी, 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 चॉकलेटसाठी.
मम्माला द्या नंतर चॉकलेट, चॉकलेट, चॉकलेट ओके.
तसं चाललेत तर भेटू परत. हा, येईल मी.
Bye
bye
ठीक आहे, bye
guys, thank you.
Bye.
Bye guys.
Thank you
bye bye
Prarthana कुठे गेली?
for inviting.
Aaradhya.
Bye Prarthana.
Thank you so much. Bye.
चला.
आणायला यायची की नाही?
तर काय सगळे निघालेत, बरं वाटत नाही मला. त्यांना सोडायची इच्छा तर नाहीये, पण काय करणार, तिथं उद्या शाळा आहे आणायचा आणि रिंकूचं काम आहे उद्या.
बाय.
हा, फोन करा मला पोचल्यावर.
त्या दोघांना पण आम्ही घेऊन चाललो.
हा, घेऊन जा, घेऊन जा. Bye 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 bye. तर गाईज गेली लोक, हे ना अन्नू गेले आता. एकदम पुरं घर शांत झालंय, सन्नाटा. काय पैसे दिले रिंकू मामानी. चला, पुरं घर सन्नाटा झालंय. तर गाईज सगळे गेले आता, बरं वाटत नाहीये, पुरं घर एकदम सन्नाटा वाटतो पुरं घरामध्ये. आणि इथे बसली आराध्या. सोनू गेली, अनाया, आमोश पण गेला, आशर पण गेला. आता काय करायचं? हा ग, तुझे गेले भाऊ बहीण. हा सोनू काय बोलते?
रडते ती.
लोलते तू. बोला आशर ये, अनया ये, दीदी बोल बोल इथं.
बोल.
I miss you. तुम्ही का गेलात? परत या. तर गाईज चला, आजचा हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.